आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीची बेसन पोळी. तर त्यासाठी ना मुगाची डाळ अशी भिजत घातलेली. ही टरफल्याची डाळ होती, साल ही पाहू शकता अशी डाळ होती, मी भिजत टाकलेली. यामधून प्रोटीन भेटते आपल्याला, लहान मुलांसाठी पण खाण्यासाठी चांगलं आहे आणि आपल्याला पण खायला पण चविष्ट लागते खूप आणि शरीरासाठी पण चांगली आहे. डीमार्टमध्ये भेटते किंवा आपले घरचे मूग असले तर घरून पण आपण जात्यावरून हे करून घेऊ शकतो भरडू. तर आता आहे ना ही भिजलेली डाळ मला बारीक करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यासाठी पुदिना, हिरवी मिरची, अद्रक, धने, इथं लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. घ्यायचं आहे मिरची, धने, लसूण, अद्रक हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये जिरे टाकायचं आहे आपल्याला. तर मी आता आहे ना जिरे टाकून घेत आहे. भरपूर सारे जिरे टाकलेले आहे आणि डाळ टाकलेली आहे. तर थोडी थोडी डाळ करून आता हे बारीक करून घेते मी. पाहू शकता बारीक करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, धने, जिरे, कोथिंबीर, पुदिना हे सगळं टाकून हे बारीक केलेलं आहे. बेसन पीठ मी हे चाळून घेतलेलं आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमच बेसन पीठ टाकायचं. टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ, हळद टाकली करायचं. आता कोथिंबीर हे सगळं टाकलेलं आहे, जिरे हे आता काही नाही टाकायचं. मध्ये तेल टाकलेलं आहे. तर भाकरी बनवून घेतलेली आहे ज्वारीच्या. तोच तवा आहे, मी काही आता घाशीला नाही, घासून नाही काढला, भाकरीचाच तवा आहे. तर हे सगळं असं मिक्स करून घेतलंय. घेत आहे. वरण हे पण नाही ना खाऊ वाटत, डाळ भात हे, तर कधी मध्ये मग थोडंसं वेगळं. म्हणून असे छान मुगाच्या डाळीचे बेसन पोळी काढायचे. तर आता छान होऊन द्यायचे. साईडने तेल टाकलेलं आहे, साईडने असं कडेने तेल टाकून घेतले आणि छान आपल्याला हे भाजून घ्यायचे दोन्ही साईडने.
याला मुगाचे डोसे म्हणू शकता आणि एक खूप छान आहे खायला, डाएट प्लॅनसाठी, वेट लॉससाठी, शरीराला, शुगरवाल्या पेशंटला खाण्यासाठी. आणि पटकन होते, झटकेपट होते, एकदम जाळीदार आणि सुरेख आणि खायला तर एकदम छान लागतात, खूप छान लागतात. तर पलटी करून घेतलेली आहे, पाहू शकता एका साईडने कशी छान जाळी पडलेली आहे. आपल्याला हे सगळे बनवून घ्यायचे मुगाचे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे मुलांच्या टिफिनसाठी. तर तिखट हिरवी मिरची टाकायची नाही लहान मुलांसाठी, आवडत असेल तर टाकायची, खात असतील तर. तुम्ही टोमॅटो, कांदा पण टाकू शकता. दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं. घेत आहे त्यासोबत खायला आली आहे हिरवी चटणी, हिरव्या चटणीसोबत खायचं नाही तर. तर ही चटणी पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर त्यामध्ये टाकलेली आहे आणि लसूण, फुटाण्याची डाळ हे टाकून बनवलेली आहे ती चटणी. दोन्ही साईडनी पाहू शकता छान असा भाजून घेतलेला आहे. पोळी छान भाजून घेतलेली आहे किंवा डोसा किंवा पोळी म्हणू शकता याला. तर आता काढून घेते खाण्यासाठी. ताटामध्ये काढून घेतलेला आहे खाण्यासाठी आणि याच पद्धतीने सगळे मी बनवून घेते.